नमस्कार मंडळी, चला तर आपल्याला गवत आणायची. इथे पहा आमचा कोंबडा. का रे कोंबड्या, धरायची का तुला? नाही धरणार मी, जाऊ दे मला, चल. त्याला वाटलं मी धरते काय, नाही धरायची मला. कसं पळतोय पाठीमाग. बाय बाय कर, बाय बाय कर ना, बाय बाय. त्याला वाटलं मी धरते काय, शांत असा उभा राहिलाय. हे पहा आमचं शेण उकुंड्यात भरपूर साचले, खूप असं शेण साचले उकुंड्यामध्ये. ते आता शेतामध्ये टाकावं लागेल आम्हाला. मकाचं रान मोकळं झालं का ते पहा आमचं उमराचं झाड आहे, झेंडा पण दिसतोय. पहा आता आमचं गवत तुम्हाला दाखवते मी सगळं पूर्ण गवत. आमचे साहेब गेलेत पुढं गवत तोडण्यासाठी. हे पहा आमचं गवत आहे सगळं. पलीकडं पण केळीची झाडं आहेत. पहा कसं मस्त आहे, बरंचसं गवत आहे इथं. नाही नाही पाला पाडला शेळ्यांसाठी. तर जायचं कसं, बोराटीची झाडं पाडलेत, पाला होता शेळ्यांना पाडला होता त्यांनी खायसाठी. शेळ्यांना पण आमचा लिंबाचा पाला जास्त आवडतो बरं का. लिंबाचा पाला पाडतात रोज. पाडलाय खाली पाला बी शेळ्यांसाठी पाडला होता, पण त्यांनी काही खाल्लाय आणि काही खाल्लाच नाही, तसाच राहिला असा भरपूर पाला पाडला होता. बोरीच्या झाडाचा पाला खाल्लाय, पण त्या फांद्या पडल्यात. पण ते काय होते, जास्त लिंबाचा नाही खाल्ला. पाहे गवत किती वाढले. मध्ये आम्ही गाय चरण्यासाठी सोडत होतो ना, त्याच्यामुळे गवत असं भरपूर वाढलंय. मस्त असं गवत झालंय. तुम्ही कुठून गेले हो गवतात? मला समजा नाही इथून उतरू काय ना. आता पाहे कसं घसरगुंडीचा रस्ता आहे असा. तर असा बोरीचं झाड आहे मस्त, त्याला पण नाहीत बोर. तुम्हाला मी बोर दाखवते. मध्ये ना भरपूर बोर होते, गळून गेले. आता कच्चे बोर आहेत ह्या बोरीला. ह्या बोरीला ना संक्रांतीपर्यंत बोरं राहतात. लेट असते तर न आधीचे पिकलेले गळून जातात, पण हा लेट बार आहे ह्या बोरीचा. पाय कच्चे बोर आहे, संक्रांतीपर्यंत असतात आम्हाला पावसाळ्यासाठी गावरान बोरं. आधीचा बार पूर्ण गळून गेलाय. आणि तिथं पण पुढं पण बोरी झाड आहे. आमच्या शेताच्या कडाला असे भरपूर बोरांचे झाड आहेत. इथून उतरता नाही पडायची मी तोंडावरती. पहा आता हे इथं गवत कापलेलं आहे, मस्त असं हिरवं गवत आहे. इकडे छोटाले मधला टप्पा. बऱ्याच ठिकाणी कसं कधी लाईट नसली का छोट्याला गवत कापून न्यावं लागतं ना आम्हाला, त्याच्यामुळं मग बऱ्याच ठिकाणी कापले गवत मध्ये मध्ये. लाईट नसल्यावर कवळं गवत गाया खात्यात ना, निबर गवत खात नाही जास्त. मग कुटीला म्हटल्यावरती मग मोठं गवत जास्त लागतं ना.
त्या साईडने आलेले परवडले असते पलीकडून. इकडून एवढे लांबून येऊ सर, इकडून लवकर आले असते ह्या रस्त्याने. पाच मस्त गवत आहे. कसं गारवा जास्त असतो ना, त्याच्यामुळे चुकाट्याची पण भीती असते. खाली पाहून चालावं लागतंय. काही का अशी विषारी साप आहेत का, ते दिसत पण नाहीत, मातीच्या कलर सारखेच असतात. गवताला आज पाणी सोडलं होतं इथं, काही ठिकाणी नाही आलं वाटते पाणी, आले आले. आमच्या शेळ्या या झाडाचा भरपूर असा पाला खात्यात, मस्त असा पाला आहे. आमच्या शेळ्यांना खूप आवडतो हा पाला, शेवरीचा पाला. आणि काही भागात म्हणतात जुबाचा पाला, काहीकडे म्हणतात शेवरीचा पाला. शेळ्यांसाठी भरपूर असं खाणे, फक्त वर चढावं लागतं झाडांच्यावर, मला काही चढता येत नाही. आमचे साहेब पाला पाडतात. पाहे आमचं गवत, आमच्या साहेबांनी पहा गवत तोडले. मला म्हणले मला गवत नेऊ लागायली. पाहता हे गवत. आमच्या साहेबांना लई ताकद आहे, दिसतात तशी लुकडे पण लई ताकद आहे त्यांना. त्या कसे गप्पा गप्पा तोडीतात का. कसं असं मस्त गवत वाढले. इकडं काय झालं, आमची मोटर बिघडली होती ना, त्याच्यामुळं गवत सुकलं होतं, त्याच्यामुळे तवाच ओढलं निबार व्हायला लागलं ना. नंतर मोटर त्याने व्यवस्थित होईपर्यंत गवत सुकलं होतं. आता काही नाही, व्यवस्थित झाली मोटर, आता झालं गवत हिरवं. त्याच्यामुळे खालचं जास्त पात्रात वाढ आहे. हे पहा, पाणी असून पण मोटर बिघडली होती. हे पहा कसं सुकले. आता वरती पाणी दिले ना, त्याच्यामुळे झाले वरती हिरवं.
दादाला म्हणावं ते पार जर येत असला ना तर गोणीन हे घेऊन ये म्हणा. अल्ट्रासाऊंड औषध. हां, जाई सगळं घेऊन.
औषध आणायची का?
अल्ट्रासाऊंड.
हो सांगते साहेब, सांगते. आमचे साहेब काय म्हणतात, दादाला सांगा औषध आणायची. आता दादा आता शाळेतून आलाय, त्याला जेवायचं असलं जेवण करण. मस्त असं गवत आहे, अर्धा एकरच्या पुढं गवत आहे आमचं. इकडं भरपूर असं लांब आहे आणि तिकडे बी असं भरपूर. तुम्हाला ते नारळ झाड दिसते का? त्या नारळ झाडापासून तर इकडे दिसणार नाही आता. इकडे थोडंसं लिंबाची शेंडी दिसते पलीकडं, थोडी थोडी पलीकडं. इकडे बी भरपूर असं लांब गवत आहे. पहा कसा वाटला तुम्हाला माझा व्हिडिओ? इकडे पहा हो, दिसले का आमचे साहेब? आता मी पण हे वजं बांधिते आणि घेऊन जाते गुरांना कुटी करण्यासाठी. कसा वाटला तुम्हाला माझा व्हिडिओ मला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद, बाय बाय.